विविध मागण्यांसाठी धनवान भारत पार्टीच्या वतीने कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांना निवेदन. कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेल्या गावांमध्ये तलाठी व ग्रामपंचायत कार्यालयातून दाखले व उतारे दिले जातात. त्यांना फी सवलत मिळावी आणि पाणीपट्टी व घरपट्टी वसुलीबाबत तगादा लावू नये. दुष्काळ जाहीर केलेल्या गावातील शालेय विद्यार्थ्यांचे परीक्षा फी माफीचा आदेश सर्व शाळांना व्हावा. अवकाळी पीडित शेतकऱ्यांना तातडीने मदत व्हावी. शासनाच्या सर्व योजनेचा तळागाळापर्यंत लाभ मिळावा व कुणीही वंचित राहू नये. शासनाच्या विकास कामांमध्ये आजवर केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घ्यावी, अशा विविध मागण्यांसाठी धनवान भारत पार्टीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या मागण्या पूर्ण न झाल्यास लवकरच आंदोलनाचा इशारा धनवान भारत पार्टीचे सांगली जिल्हा संघटक बाबासाहेब वावरे यांनी दिला. भगवान भारत पार्टीच्या वतीने आज विविध पदाधिकाऱ्यांसोबत कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांची भेट घेऊन सुमारे एक ते सतरा मागण्यांचं निवेदन त्यांना देण्यात आले. या निवेदनामध्ये ग्रामीण भागातील नागरिकांचे दाखले, उतारे, फीमध्ये सवलत मिळावी, घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये शिथिलता मिळावी, विद्यार्थ्यांना शिक्षण माफी व्हावी, ग्रामीण व शहरी भागातील अवैध धंदे बंद करावेत, स्त्री व पुरुष साठ वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांना पेन्शन मिळावी, कवठेमहांकाळ तासगावमध्ये दुष्काळ जाहीर केलेल्या गावातील रस्त्यांची कामे सुरू करणे, दुष्काळ जाहीर केलेल्या गावातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ व्हावे, समाज माध्यमांवर होणाऱ्या विकास कामांच्या संबंधित येणाऱ्या तक्रारींची दखल घ्यावी, दुष्काळाची दाहकता पाहता आजवर केलेल्या सर्व शासकीय पाणी योजना पूर्ववत कराव्यात, अशा मागण्यांसाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. प्रसंगी तहसीलदार मॅडम यांनी धनवान भारत पार्टीचे निवेदन स्वीकारून याबाबत शासनाकडे सकारात्मक दृष्टीने पाठपुरावा करण्याचं आश्वासन केलं असल्याचे तालुका अध्यक्ष तानाजी शिंगाडे यांनी सांगितले. यावेळी सांगली जिल्हा संघटक बाबासाहेब वावरे, जिल्हा मार्गदर्शक अभयसिंह सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष तानाजी शिंगाडे, नारायण मोहिते, अशोक मोहिते, ग्रामपंचायत सदस्य अमित कांबळे, सलीम शेख, विशाल पवार, शरद मोहिते, संतोष मोहिते, सचिन लाटवडे आदी उपस्थित होते. T B M न्यूजसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.